एस टी बस कोसळली पुलावरून पंचवीस फूट खोल ओढ्यात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील तांदूळवाडी तालुका वाळवा येथील पुलावरून एस टी बस ओढ्यात कोसळली. या अपघातामध्ये पस्तीस प्रवासी जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालय व इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की दहिवडी डेपोची दहिवडी ज्योतिबा एस टी क्रमांक एम एच चौतीस बी टी बेचाळीस झिरो तीन ही ज्योतिबाकडे निघाली होती. तांदूळवाडी तालुका वाळवा येथे गुरव पुलाजवळ बस येताच बसमधील चालकाचा गाडीवरचा ताबा सुटला आणि बस सरळ वीस ब पंचवीस फूट खोल ओढ्यामध्ये कोसळली. अपघातात पस्तीस प्रवासी तर चालक गंभीर जखमी झालेला आहे. पण या अपघातामध्ये सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. बसमध्ये एकूण किती प्रवासी होते, चालक किंवा प्रवाशांची नावे अजून समजू शकलेली नाहीत. घटनेची माहिती मिळताच कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. बस कोसळलेल्या ओढ्यामध्ये वारणा नदीवरून आलेल्या पाण्याची पाईपलाईन आहे. सकाळी लाईट गेल्यामुळे या पाईपमधून पाणी बंद होते, अन्यथा अपघातामुळे पाईप फुटून तेथे पाण्याचा मोठा साठा झाला असता. त्यामुळे जखमींना बाहेर काढण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असता.